प्रत्येक नागरिकाच्या मनात देशप्रेमाची भावना जागृत ठेवण्याच्या उद्देशानं नाशिक रोड येथे सर्व पक्ष मिळून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली देवळाली गाव येथील महात्मा गांधी पुतळ्यापासून सुरुवात करून बिटको चौक, शिवाजी पुतळा मार्गे निघाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी विविध पक्षांचे नेते आणि विविध पक्षांचे महापालिका निवडणुकीसाठीचे इच्छुक उमेदवारच या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये दत्ता गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, सूर्यकांत लवटे, राजू लवटे, शांताराम घंटे, राम पठारे, नितीन खरजूल, प्रशांत दिवे, कन्हैया साळवे, जगदीश पवार, सुनील बोराडे, राजू कोकणे, निर्मल भंडारी, शरद जगताप, योगेश गाडेकर, प्रताप मेहरोलिया, कोमल मेहरबिया, राजेंद्र ताजने, डॉक्टर सीमा ताजने, संभाजी मोरुसकर, दिनकर आढाव उपस्थित होते.
याबद्दल त्यांचाही मनापासून अभिनंदन आहे आणि खूप त्यांना आम्ही सर्वजण सर्व ताकदीने देशाबरोबर आम्ही उभे आहोत. सर्व धर्म, जाती, पंथ सर्व विसरून आम्ही सर्व भारतीय आहोत. आज याचं दर्शन नाशिक रोडमध्ये लोकांनी घडवून आणला, त्याबद्दल एकदा जोरात बोलायचा, भारत माता की जय! वंदे मातरम!
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik.